नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. सध्या कडक उन्हाळा पडलाय आणि या कडक उन्हामध्ये फारसं काही खाण्याची इच्छा होत नाही आणि किचनमध्येही जास्त काळ उभं राहावंसं वाटत नाही. म्हणूनच आज आपण एक पटकन तयार होणारी हलकी फुलकी तरी स्वादिष्ट अशी एक रेसिपी पाहणार आहोत. आज आपण पाहतोय व्हेज पुलाव आणि कढी. एकदा का तांदूळ तुम्ही अर्धा तास भिजत ठेवला ना तर हा व्हेज पुलाव आणि कढी अगदी अर्ध्या तासात तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. हलकी फुलकी पौष्टिक तरीही स्वादिष्ट आणि पटकन तयार होणारा व्हेज पुलाव आणि कढी. हे पहा, झटपट व्हेज पुलाव बनवण्यासाठी इथे आपल्याला दोनशे ग्रॅम लांबसडक बासमती तांदूळ घ्यायचेत आणि हे तांदूळ आपल्याला दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचेत, परंतु हे तांदूळ आपल्याला चोळून चोळून धुवायचे नाहीयेत, तर अगदी हलक्या हातानं धुवून घ्यायचेत. जर आपण हे तांदूळ चोळून चोळून धुतले ना मग ते शिजताना तुटतात. आणि हे तांदूळ आता आपल्याला पंधरा मिनिटं असेच पाण्यात भिजत ठेवायचेत. अर्धा तास ठेवले तर अगदी उत्तम. जोपर्यंत तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत हे पहा आपल्याला इथं पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या कट करून घ्यायच्यात. त्यासाठी इथे मी मूठभर फ्लावरच्या पाकळ्या, दोन टेबलस्पून मटार, दोन टेबलस्पून बेबी कॉर्नचे काप, दोन टेबलस्पून गाजराचे काप, दोन टेबलस्पून फ्रेंच बीन्सचे काप, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दहा बारा मनुके म्हणजे किशमिश आणि एक टेबलस्पून मिरची आणि आल्याची पेस्ट घेतली आहे. यामध्ये मिरचीपेक्षा आल्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. तसेच तीन तिखट लाल सुक्या मिरच्या आणि एक सुकी काश्मीरी मिरची घेतली आहे. सहा लवंग, सहा काळी मिरी, दोन इंच दालचिनीचे तुकडे, एक तमालपत्र आणि तीन हिरवी वेलची फोडून घेतली आहे. इथे बेबी कॉर्न असायलाच हवेत असं काही नाही आणि फ्लावर ऐवजी तुम्ही ब्रोकोली वापरलीत तरी सुद्धा चालणार आहे. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचे आणि तूप वितळलं की त्यामध्ये आपण घेतलेले सर्व गरम मसाले घालायचे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला हिरवी वेलची अशा पद्धतीनं बोटांनी तोडून घालायची आहे. तोडून नाही घातली तर ती तुपामध्ये तळली गेल्यानंतर फुटेल आणि मग आपल्या अंगावर उडेल. सर्वात शेवटी काजू पाकळ्या आणि पिवळे मनुके म्हणजे किशमिश सुद्धा घालायचे. आणि मंद आचेवर हे सर्व जिन्नस आता आपल्याला फक्त दहा ते पंधरा सेकंद अशा पद्धतीनं परतून घ्यायचे. हे पहा, दहा पंधरा सेकंदांमध्येच आपले मनुके कसे टम्म फुगले आणि गरम मसाल्यांचा दरवळही सुटलाय. आता फ्लावर सोडून सर्व भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्यात आणि मंद आचेवर एक मिनिट ह्या भाज्या आपल्याला एकसारख्या परतून घ्यायच्यात. लक्षात ठेवा, या भाज्या आपल्याला अजिबात करपू द्यायच्या नाहीयेत. हे पहा, एक मिनिट झाले, आपल्या भाज्या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये फ्लावरच्या पाकळ्या घालायच्यात आणि या फ्लावरच्या पाकळ्या देखील या भाज्यांबरोबर आता पुन्हा एकदा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायच्यात आणि मंद आचेवरच परतून घ्यायच्या आहेत. एक मिनिटानंतर यामध्ये आपल्याला एक टीस्पून जिरं आणि एक टेबलस्पून लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस आपल्याला फक्त पंधरा ते वीस सेकंद व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत.
सुरुवातीलाच आपली कढई अगदी व्यवस्थित तापली असल्यानं आपण सर्व क्रिया आतापर्यंत मंद आचेवरच केली आहे. आता आपण भिजत ठेवलेल्या तांदळामधलं सर्व पाणी निथून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ या भाज्यांमध्ये घालायचे. चवीप्रमाणे मीठ आणि एक टीस्पून साखर देखील घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मोठ्या आचेवर फक्त दोन मिनिटं परतून घ्यायचे. लक्षात ठेवा, आता आपले तांदूळ भिजलेले आहेत, त्यामुळे अगदी हळुवारपणे आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचे, अन्यथा त्याचे तुकडे पडतील. आणि आता आपल्याला ज्या कपानं आपण तांदूळ घेतले होते ना त्याच कपानं दोन कप पाणी घालायचे. जर तुमचे तांदूळ अर्धा तास अगदी व्यवस्थित भिजले असतील ना तर तुम्ही पावणे दोन कप पाणी घातलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस चमच्याच्या सहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ढवळून घ्यायचे आहेत. एकदा मिठाचं प्रमाण चेक करायचे, चव घ्यायची आहे. आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवून मंद आचेवर हा पुलाव असाच शिजू द्यायचा आहे. जोपर्यंत आपला पुलाव शिजतोय तोपर्यंत पुलाव बरोबर आपण एक कढी तयार करणार आहोत. ती कढी आपण तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये एक कप घट्ट दही, दोन टेबलस्पून बेसन पीठ आणि दीड कप पाणी घालायचं आहे. त्या कपाने आपण दही घेतलं होतं त्याच कपानं पाणी घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण मिक्सरवर फक्त चार ते पाच सेकंद फिरून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त फिरून घ्यायचं म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण आपलं कढीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. आणि साजूक तूप वितळलं म्हणजे गरम झालं की यामध्ये एक टीस्पून जिरं, एक इंच दालचिनी, सात आठ मेथी दाणे आणि सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आणि आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला दोन तिखट सुक्या लाल मिरच्या आणि एक बेडगी मिरची किंवा एक काश्मीरी मिरची घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि एक टीस्पून आलं मिरचीची पेस्ट घालायची आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला खळखळून उकळी आणायची आहे. आणि खळखळून उकळी आली की यामध्ये आता आपल्याला आपण तयार केलेलं दही आणि बेसन पिठाचं मिश्रण घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम मात्र आता बारीकच ठेवायची. आणि आता आपल्याला हे मिश्रण मंद आचेवर उकळी येईपर्यंत एकसारखं चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की कढीला उकळी आणली तर कढी फुटते, परंतु लक्षात ठेवा, जर आपण मंद आचेवर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्यानं कढी एकसारखी उकळी येईपर्यंत हलवत राहिलो ना तर आपली कढी अजिबात फुटत नाही. हे पहा, आपल्या कढीला खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि दोन टीस्पून साखर घालायची आहे. तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता मंद आचेवरच या कढीमध्ये आपल्याला हे साखर आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ आणि साखर घातल्यानं आपली कढी फुटत नाही. आणि आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची आणि गॅस बंद करायचा आहे. आपली कढी तयार झाली आहे. आणि या कढीमध्ये जर तुम्हाला लवंग आणि काळी मिरी यांचा वापर करायचा असेल ना तर दोन लवंग आणि दोन काळी मिरी फोडणीमध्ये तुम्ही घालू शकता. आता आपण आपला पुलाव तयार झाला का, पुलाव शिजलाय का ते पाहूया.
कढईवरचं झाकण काढूया आणि चमच्याच्या साहाय्यानं आपण हा पुलाव आता हलवून पाहूया. हे पहा, तांदळामध्ये अजिबात पाणी राहिलं नाहीये, सर्व पाणी तांदळानं शोषून घेतले. आणि आपला तांदूळ शिजलाय की नाही हे बघण्याची तर अजिबात गरज नाहीये. तांदळाचा आकार पहा कसा तिप्पट झालाय तो आणि तुटला तर अजिबात नाहीये. आपला पुलाव कलरफुल तर दिसतोच आहे, शिवाय घरभर अरोमा देखील दरवळतो. आणि रंग तर पहा किती सुरेख आलाय, अगदी ऑफ व्हाईट मोत्यासारखा. पाहिलं ना तुम्ही, आपण झाकण ठेवून मंद आचेवर पुलाव शिजण्यासाठी ठेवला होता, मध्ये एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. पुलाव चमच्यानं हलवला नाही आणि पुन्हा त्यामध्ये तूप किंवा पाणी काहीच घातलं नाही. ना खळखळून उकळी आणली ना गॅसच्या फ्लेममध्ये काही बदल केला, ना पुलाव चिकट झाला ना कच्चा राहिला ना तांदळाचे तुकडे पडले. अगदी मोकळा फडफडीत झाला. तुमच्या इथे एक गोष्ट लक्षात आली आहे का, आपल्या पुलावाचा आणि कढीचा रंग अगदी सेम टू सेम आला, एकसारखा आलाय. आपली कढी तर तयार झालीच आहे, आपला पुलाव देखील तयार झालाय. तांदूळ भिजत ठेवून पंधरा मिनिटं झाली ना की अगदी अर्ध्या तासातच आपले कढी आणि पुलाव हे दोन्ही जिन्नस तयार होतात. तयार झालेला हा पुलाव आता आपण भाजलेल्या पापडाबरोबर आणि कढीबरोबर सर्व करूया. आणि आपली कढी पण पहा ना खूप पातळ झाली आहे ना पिठल्यासारखी घट्ट. आणि ही कढी गरम असताना थोडी पातळ वाटते, परंतु थोडी जरी कोमट झाली ना तर ती घट्ट होते. गुजरातमध्ये केली जाणारी गुजराती कढी काहीशी अशा प्रकारचीच असते. आपण आज ज्या प्रमाणामध्ये हे दोन्ही जिन्नस तयार केलेत ना ते हलका आहार म्हणून चार जणांना अगदी पुरेसे आहेत. तुम्हालाही जर त्याच त्याच प्रकारची कढी आणि त्याच त्याच प्रकारचा पुलाव खाऊन कंटाळा आला असेल किंवा या कडक उन्हाळ्यामध्ये तुम्हाला काही हलकं फुलकं खावंसं वाटत असेल तर अशा प्रकारचा व्हेज पुलाव आणि अशा प्रकारची वेगळी कढी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.